चहा, कॉफी किंवा काही बटाटेवडा, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी काय करायचं असेल ते स्टॉल घ्या. तुम्हाला ज्याच्यातनं दोन पैसे मिळतील. आता हा रस्ता रिमांड होमच्या मागचं आपलं वॉच टॉवर तसं झालेलं आहे. आणि मी अमोल तुला परवा सांगितलं, मला अजिबात कुठे गेला अमोल? अमोल त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा. माझा पूल पडता कामा नये. आमच्यातले काही बारामतीकर काही ओवाळून टाकले त्यांना, त्याच्यामुळे कुठलेही नटबोल्ट काढतायत, काही चोराचोरी करतायत, तर परत ते चोरा करता येऊ नये म्हणून वेल्डिंग करा आणि त्या त्या भागात जरा कॅमेरे लावा. आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनोलला गोदड्या धुतात आणि तिथं वाळायला टाकतायत. काय तुमचं घर बीर आहे का नाही? आम्ही Baramati चांगली करतो, तुमच्या गोदाड्या वाळायला चांगली करतोय, तुमची पांघरुणं वाळत घालायला चांगली करतोय. अरे मी किती केलं आणि तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही. आणि मला नाराज करू नका. मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे. तुम्ही जर कुठं काही काही तर झाडच चोरून नेत आहेत, काय यांच्या स्वतःच्या पैशाने झाड त्यांना मिळत नाही, ते प्लांटेशन करतोय ना, हळूच झाड चोरून नेतात. परवा सचिन जातो म्हणलं, दादा दहा बारा झाडं चोरली. म्हणलं ती झाडं चोरणारा त्या ठिकाणी थांबतोय का आपण लावणारा थांबतोय तेच बघू, बघू किती चोरून चोरून चोरतोय. हे करू नका ना बाबा, हे तुमचं सगळ्यांचं आहे, आपल्या सर्वांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तुम्ही नियम पाळले, तुम्ही नीट वागला तर हे चांगली Baramati राहणार आहे. आणि मला पण कामाचा हुरूप येणार आहे. मी पण अधिकच अजून तुमच्या काही विधायक सूचना, आता ती आपली राजकुमार दोशीची मुलगी नेहा, तिनं लाइटिंगच्या